महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार अखेर पार पडलाय. या मंत्रिमंडळात maratha समाजाला सर्वाधिक झुकतं माप देण्यात आले, तर त्यापाठोपाठ obc समाजातील नेत्यांनाही संधी देण्यात आल्याचं दिसतं. याशिवाय खुला प्रवर्ग, दलित, आदिवासी समाजालाही सामावून घेऊन संतुलन साधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला दिसतो. पश्चिम महाराष्ट्रापाठोपाठ विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रालाही स्थान देण्यात आले. अर्थात 2.5 वर्षांनंतर पुन्हा मंत्रिमंडळ विस्तार करणार असल्याचं गाजर दाखवून नाराजी कमी करण्याची पुरेपूर खबरदारी घेतली गेली. महायुतीचं मंत्रिमंडळ, जातीय आणि प्रादेशिक समीकरण आणि फडणवीस सरकारची रणनीती याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारायला अखेर रविवारी मुहूर्त मिळाला. भाजपच्या 19, सेनेच्या 11 आणि राष्ट्रवादी दादा गटाच्या 9 नेत्यांना राज्यपालांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांचा समावेश करण्यात आलेला दिसतो. मंत्रिमंडळात सर्वाधिक प्रभाव पाहायला मिळतोय तो maratha लॉबीचा. महाराष्ट्राच्या राजकारणावर maratha नेत्यांचा कायम प्रभाव राहिलाय. यंदाच्या मंत्रिमंडळातही 17 मंत्र्यांना संधी दिल्याचं दिसून येतं. मागच्या टर्ममध्ये जरांगे फॅक्टरनं युती सरकारला जेरीस आणलं. लोकसभेत maratha समाज मोठ्या प्रमाणात विरोधात गेल्यानं युतीला केवळ 17 जागांवर समाधान मानावं लागलं. या पार्श्वभूमीवर विधानसभेत maratha समाजाला चुचकारतानाच obc मतही पक्की करणाऱ्यावर भर दिला गेला. फडणवीस यांच्या या दुहेरी नीतीचा युतीला फायदा झाला हे लक्षात घेऊन maratha समाजाला मंत्रिमंडळात चांगलं स्थान दिलं गेले. एकीकडे मुख्यमंत्रीपद फडणवीस यांच्या रूपानं ब्राह्मण समाजाकडे असतानाच उपमुख्यमंत्रीपद 2 maratha नेतृत्वांना म्हणजे अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. याशिवाय या दोघांना महत्त्वाची खाती दिली जाण्याची शक्यताही व्यक्त होते. याशिवाय radhakrishnavikhepatil, ChandrakantadaPatil, ashishshelar, ShivendrasinhBhosale, MeghnaBordikarSakore, ManikraoKokato, MakarandabaPatil, BabasahebPatil, dadabhuse, ShambhurajDesai, pratapsarnaik, BharatGogawle, prakashabitkar, yogeshkadam, niteshrane या maratha नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश दिसतो. तर obc नेत्यांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, Atulsave, Jayakumar Gore, GirishMahajan, Jaykumarrawal, Ganesh Naik, Dattatrayabharne, AditiTtakre, Gulabrao Patil, Sanjay Rathod, Indranil Naik यांना स्थान दिल्याचं पाहायला मिळतं. obc हा भाजपाचा हक्काचा मतदार मानला जातो. maratha समाजाला प्राधान्य देताना obc समाजालाही बळ देण्याची दक्षता यातून घेतल्याचं लक्षात येतं. खुल्या प्रवर्गातून उदय सामंत, माधुरी मिसाळ, मंगलप्रभात लोढा, आशिष जयस्वाल तर आदिवासी मंत्री म्हणून अशोक उईके, नरहरी झिरवळ यांना संधी दिली गेली. तुलनेत दलित समाजाला फारसं प्रतिनिधित्व मिळालं नाही.
संजय शिरसाट व संजय सावकारे हे दोनच मंत्री सरकारमध्ये दिसतात. तर अल्पसंख्याक समाजाला केवळ दादा गटानं हसन मुश्रीफ यांच्या रूपानं संधी दिली. जिल्हानिहाय विचार केला तर सर्वात उठून दिसतो तो सातारा जिल्हा. साताऱ्यात अपेक्षेप्रमाणे दादा गटानं वाई खंडाळ्याचे आमदार मकरंद आबा पाटील यांना मंत्रिपदाची संधी दिली. आबांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादीला बळकट करण्याची दादांची रणनीती दिसते. तर भाजपनं शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि जयकुमार गोरे अशा दोघांकडे मंत्रिपदाची जबाबदारी दिली. त्यातून भाजपचेही मनसुबे स्पष्ट होतात. तर शिंदे गटानं शंभूराज देसाई यांना पुन्हा मंत्रिपद दिल्याचं दिसून येतं. पुणे जिल्ह्यात चंद्रकांतदादा पाटील, माधुरी मिसाळ, दत्तामामा भरणे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ घालण्यात आली. तर कोल्हापूरमधून हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर हे मंत्री झालेत. हे पाहता पश्चिम महाराष्ट्राचं वर्चस्व पुन्हा एकदा दिसून येतं. असं असलं तरी 15 जिल्हे मंत्रिमंडळापासून वंचित दिसतात. त्यामुळे भाजपसह प्रामुख्यानं शिंदे आणि दादा गटात काहीशी नाराजी दिसते. ही नाराजी दूर करण्यासाठी महायुती सरकारनं साखर पेरणी करून ठेवली. पुढच्या 2.5 वर्षानंतर पुन्हा मंत्रिमंडळाचा विस्तार करण्याचा वायदा आपल्या नेत्यांना दिलाय. मंत्रिपदाचं हे गाजर राज्यकारभार करताना युती सरकारला नक्कीच उपयोगी पडू शकतं. आकड्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे सरकार पूर्णपणे स्थिर दिसतं. त्यामुळे कोणी नाराज झालं तरी त्याची फारशी दखल घेतली जाईल असं दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकारनं मंत्रिमंडळ विस्तारात सर्व घटकांना न्याय दिलाय का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.